तळजाई टेकडीवर रानडुकरांचा वावर, नागरिकांच्या सुरक्षेकडे महापालिका डोळेझाक करतेय का? बोपदेव घाटातील सामूहिक अत्याचाराच्या घटनेनंतर Pune पोलीस आणि वनविभागाने शहरातील 22 टेकड्यांवर हायटेक सुरक्षा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतलाय. याचा पायलट प्रकल्प बोपदेव घाटातून सुरूही झालाय. पण यामध्ये तळजाई टेकडीचाही समावेश असून येथे परिस्थिती गंभीर होत चालली आहे. 108 एकरमध्ये पसरलेल्या या टेकडीवर दररोज शेकडो नागरिक वॉकिंग आणि जॉगिंगसाठी जातात. मात्र अलीकडेच या परिसरात रानडुकरांचा वावर वाढलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन कदम यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली. रानडुकर अत्यंत भयानक असतात. त्यांच्या धडकेत माणसाचाही जीव जाऊ शकतो. तरी देखील प्रशासन हातावर हात ठेवून बसलंय. नागरिकांचे जीव गेल्यावरच उपाययोजना सुरू होणार का, असा सवाल त्यांनी केला. स्थानिक नागरिकांनीही महापालिका आणि वनविभागाकडे तातडीने ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे.